पंजाबद्दल काज आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हे आमचा हरभरा कापणं चालू आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये चोवीस पंचवीसचाळीस तारखेला ढगाळ वातावरण आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही ज्यांचा हरभरा काढणी चालू असेल त्यांनी काढू शकता सध्या काही राज्यात पावसाचं वातावरण आहे फक्त हाव खूप येणार आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील खूप राहणार आहे विदर्भात देखील राहणार आहे आणि पाऊस पाहू शकता हे आपल्या शेतामधून शेतामधून हे अंदाज येत आहे की पाच बाय पाच फुटामधून एक हिडू बनवला होता हे शेतकरी आलेले तर त्यांनी ते मुद्दा हिडू बघितल्याच्या नंतर त्यांनी बघायला की पाच फुटामध्ये कसं आहे आणि यानंतर पुढे लेबर कटाई चालू आज या ठिकाणी आमचा हरभरा काढाय चालू आहे आणि पाहू शकता हे इकडं हे हे असे ढिगलं पडले जागा हे हे असे ढेकलं पडले मी म्हणलं होतं ना असं पाचच गोळा केल्या सर कधी सर हे ढकल ढकल असं काढावं लागायला उभारण हे पाहू शकता ही अशी अशी होळ पडली आणि या ठिकाणी शेतकऱ्याला आनंद देणार की राज्यात सध्या काय पावसाचं वातावरण फक्त आभाळ येणार आहे आणि हे आमचा हरभरा काढणी चालू आहे आजच्यान कम्प्लीट एकशे सोळा दिवस झाले तर आणि पाहू म्हणजे काढणी चालू आहे या ठिकाणी काढून चालू शेतकरी देखील आले पाहणी करण्यासाठी आणि आणखीन कोणाला जर यायचं असेल तर आणखीन दोन दिवस येऊ शकता म्हणजे दोन दिवस हो वा दिसणार आहे हे पाहू शकता बघा हे कापताना कसं मी म्हणलो होत ना ढकलू ढकलू हारबर काढावं लागेल तर पाहू शकता हे ढकलू ढकलू हारबर काढण्यात आलं बघू शकता हे बघा म्हणजे इतका हरभर दाट आहे एवढ्या लिहिले उतर येईल का नाही ते तुम्हीच सांगू शकतात म्हणजे येत आहे का ये नाही आणि त्यांना जर पाहायचं असेल तर आणखी दोन दिवस म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत आहे एक पट्टा ठेवणार आहे थोडा